हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला तर आता बनवायचा आपल्या पुरणपोळीचा स्वयंपाक. त्याच्यासाठी इथं मी कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आणि चला आता वाटण तयार करून घेणार आहे. पहिले पीठ मळणार आहे, बघूया चला. तर चला आपण इथं मी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात टाकायची एवढी चिमूटभर हळद, एवढीच टाकायची. त्यानंतर टाकायचं मीठ. आणि आपण चपातीला मळतो ना त्या प्रकारे मळायचं. चला तर हे बघा, असं चपातीच्या पिठासारखं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि हा आपला कुकरचा डबा, हे पूर्ण पीठ असं झाकण असं दाबून साईडला ठेवून द्यायचं. बाकीची तयारी करू हात धुतल्यानंतर. आता आपण वाटण तयार करणार आहे, त्यासाठी ना इथं चुलीवर कांदा भाजून घेतला होता, ते पुढचे डेट काढून टाकायचं, त्याचं व्यवस्थित पाहून घ्यायचा. आणि वरचं काढून थोडं थोडं काढायचं, जास्त नाही काढायचं. वाटण करते याच्यामध्ये मी कांदा आणि खोबरं घेतलेलं आहे, हा लसूण आणि आपल्याला त्याला टाकायचं आहे कोथिंबीर. तर ती आधी धुवून घ्यायची व्यवस्थित. कारण ह्या दिवसाचं काय होतं माहिती आहे का, पावसामुळे ना ती माती वगैरे सगळी लागलेली राहते ती. आणि ही डाळ एवढी ठेवली, थोडी मी त्याच्यात टाकणार आहे सगळे अशी सकट पूर्ण, आणि थोडी वाटणार आहे. चला आता याचं वाटण तयार करून घेते. लवकर बारीक होत नाही, खोबरं कापलेलं आहे त्याच्यामुळं, किसलेलं असल्यावर लगेच होतं. चला आवाजाने काही होईल परत. चला बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे. आणि मी मेहंदी काढली, कशी वाटली नक्की सांगा. रात्री काढली की. हे बघा आता इथं भात लावलेला आहे, आत्ताच ठेवलं आहे म्हणून. आणि इथं तयार तापायला ठेवलेलं आहे इथं पातेलं. चला तेल टाकूया. बस तेवढं ते लई नाही खायचं. हे बघा आपल्याला या तीन वस्तू टाकायच्या. या इकडला आपला घरगुती काळा मसाला, लाल तिखट आणि हळद. तर आता आपण हे याच्यात टाकून घेणार आहे. लगेच हा मसाला टाकणार आहे.
सगळं टाकून घ्यायचं व्यवस्थित. कढीपत्ता विसरले होते मी तेलात टाकायला, आता असं टाकते. आपल्या घरचाच आहे, त्याच्यामुळे काही चिंता नाही. किती टाकलं तरी आपल्या विकत आणायचं नाही त्यामुळे. आणि ते छान येते कढीपत्ते मुळात. लगेच तेल सुटायला लागतं. थोडंसं पाणी टाकू आपण याच्यात. हे बघा, आपलं डाळीचं पाणी, याच्याशिवाय म्हणजे येळवणी म्हणतो त्याला, तर याच्याशिवाय आमटीला टेस्टच नाही काही. तर चला, हे पाणी जे आपण घेतलंय ना त्याच्यात टाकून घेऊया. म्हणजे मध्ये मग हे होत नाही भाजायला, एक जीव होतं मस्त. लागलं तर टाकू आपण. मापात झालेलं आहे, लई पातळ पण नाही, घट्ट पण नाही. आणि आपला आता हा संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे, त्यामुळे आपल्याला थोडंच बनवायचं आहे ना, जास्त नाही बनवायचं, त्यामुळे. आता मीठ टाकूया. चला, आणि इथं मी कापून घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर. आता कोथिंबीर याला पण थोडीशी जाणार आपल्या आमटीला. आणि बाकी भज्याचं पीठ कालवायचं आपल्याला. चला तर, चला आपण एवढं भज्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात टाकूया हळद. जास्त नाही टाकायचं. त्याच्यात टाकायचं आहे मीठ चवीनुसार. आणि ओवा नंतर टाकणार आहे आपण बनवायच्या वेळेस टाकायचं. आणि आता हे एकजीव करायचं. हे बघा, आपलं पीठ भिजलेलं आहे, आता याला साईडला ठेवू. आणि भात वगैरे बघू झाला आहे का. चला, आता बनवायची आपल्या पुरणपोळी. तर बघा, आपला हा पोळपाट आहे. या पोळपाटला आहे ना, जो आपला हातरुमाल वगैरे असतो ना, तो असा बांधून घ्यायचा, म्हणजे ना पुरणपोळी फुटत नाही, एकदम व्यवस्थित येते. मौसूद. आपलं पीठ पण चांगलं भिजलं आहे.
आणि आज आपले ना 2 ब्लॉग येणार आहे, त्याच्यामुळे बघायला विसरू नका. चला, हे बघा आपले पुरण. पुरण आधीच तयार करून ठेवलं होतं मी, म्हणजे आपलं ब्लॉग चालू करायच्या आधीच. तर चला, पीठ थोडं तेलाने मळून घेऊ व्यवस्थित. आमच्या सासूबाईने ना मला अशा म्हणजे 2 गोळे करून ते म्हणजे एक गोळा असतो ना तर ते मला नाही जमत, कारण आमच्या सासूबाईने ना हे असं शिकवलं होतं, त्याच्यामुळं आता तेच ध्यानात आहे. तर हे दुसरं जमत नाही मोठं उंडा घेऊन, तर हे 2 असे लाटून घेऊन मग जमतं आम्हाला, असं नाही जमत. असं व्यवस्थित हे करून घ्यायचं. आणि त्याची पहिले पिवळी घ्यायची व्यवस्थित त्याच्या पुऱ्यांसारखी. खूप छान होते अशी.
मम्मी एवढे
कितीची?
30चे 30चा माझा नाही, समीक्षाच आहे 20.
तर हे बघा पुरण भरलं व्यवस्थित त्याच्यात, दाखवता नाही आलं तुम्हाला. आणि पोळपाटाला रुमाल बांधला ना तर आपल्याला म्हणजे पीठ पण जास्त नाही लावायला लागत, एकदम अलगद हाताने लाटायची तरी फुटत नाही ती. किती जोरात लाटली तरी नाही फुटत, तरी पण आपण हळूहळूच लाटायची पहिली, कारण आपल्याला पूर्णाचा अंदाज नाही राहत, त्यामुळे पातळ आहे का कसं आहे. त्यांचे झाले का पूर्ण पुरणपोळी
चालू आहे.
सगळे? तू काय आणले नैवेद्य पुरतच काय?
हा नैवेद्य पुरतं करून ठेवल्या आणि आल्यावर मग करणार.
तव्यावर तेल टाकायचं आणि ही पुरणपोळी ना आपली अशी टाकून द्यायची. ही दुसरे दाखवते मी भरून, कारण मला मगाशी दाखवता नाही आलं.
हे असं धरायचं. जसं आपण या दुसऱ्या ह्याच्यात भरतो ना तेवढंच पुरण याला पण लागतंय. म्हणून भरायचं थोडंसं. आणि हे त्याच्यावरून हे जो दुसरे लेअर असते ना की याच्यावरून ठेवून अशी दाबायची काठ. हे बघा काठ कसे दाबले, हे बरोबर पुरण होऊन जातं मग. हे बघा व्यवस्थित अशी तेल लावून भाजायची. मला पुरणपोळीला थोडं जास्त तेल आवडतं, म्हणून मी फार लपथपीत करते ते पुरणपोळीला तेलामध्ये. तशीच खायला छान लागते. ते असं घास आत अडकल्यासारखं होतं जर कमी लावलं ना. तूप तेल तुम्ही काही पण लावू शकता, डालडा गावठी तूप कोणतंही लावू शकता. तर चला तुम्हाला एक दाखवते, बाकी सगळं बनवून घेते मी आता. कसं वाटलं ते नक्की सांगा. हे बघा मी असा कपडा टाकून घेतलेला आहे आणि ही अशी ठेवायची, पण थंड झाली ना की अशी डबल घडी करायची त्याची. चला हे बघा पुरणपोळी झाली आपली, इथं आमटी झाली, इथं भात झालेला आहे आणि इथं भजीचं पीठ कालवलं आहे. आता भजी बनवायचे. हर्ष आला काय मग त्याला झोपवून आणि हे नैवेद्य. चला तर हे बघा भजी कुरडई पण झाली, इथं सगळं झालेलं आहे आता रेडी. आता हर्षला झोपवायचं आणि रेडी व्हायचं. तर हा आपला सेपरेट ब्लॉग येणार आहे आणि याच्या पुढचा आपण जो आता हे आपण ओवाळायला जाणार आहे ना का नागोबा, त्यावेळेस म्हणजे वारुळाला पूजायला जाणार आहे, तर त्यावेळेस वेगळा काढेन छोटासा. तर चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.